अक्षय तृतीया दरवर्षी वैशाख शुक्ल तृतीयेला साजरी केली जाते. यावर्षी वैशाख शुक्ल तृतीया शुक्रवार दहा मे रोजी पहाटे चार वाजून सतरा मिनिटांनी सुरू होणार असून ही तिथी दुसऱ्या दिवशी शनिवारी अकरा मे रोजी मध्यरात्री दोन वाजून पन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच उदय तिथीनुसार यावर्षी अक्षय तृतीया दहा मे रोजी असणार आहे. यावर्षी अक्षय तृतीयेच्या पूजेचा शुभ मुहूर्त आहे सकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होईल, तो दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंतचा असणार आहे. तर जवळपास सहा तासांचा हा शुभ मुहूर्त आपल्याला पूजेसाठी मिळणार आहे. अक्षय तृतीया हा दिवस हिंदू धर्मातील एक अत्यंत शुभ आणि पवित्र दिवस मानला जातो. तर वैशाख शुक्ल तृतीयेला साजरा केला जाणारा हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी आपण घरामध्ये पूजाविधी कशी करायची आहे, त्याचबरोबर पूजेमध्ये आपण कोणकोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजेमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टींचा समावेश केला पाहिजे जेणेकरून आपल्याला आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होईल. तर या सर्व गोष्टींची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. नमस्कार, मी मंगल, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. अक्षय तृतीया सर्वात शुभ मुहूर्तापैकी एक आहे. तर या दिवशी भाविक भगवान विष्णूंची पूजा करतात व स्त्रिया आपल्या कुटुंबाच्या समृद्धीसाठी, सुखसमृद्धीसाठी उपवास करतात. या दिवशी सोप्या पद्धतीने पूजा करून आपण देवांना प्रसन्न करू शकतो. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून श्री भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आपण पूजा करत करणार आहोत. तर सर्वात प्रथम मी देवघरातील पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी एक चौरंग मांडलेला आहे. सर्वप्रथम जिथे मी पूजा केल मांडणार आहे तिथली जागा स्वच्छ पाण्याने पुसून घेतलेली आहे. त्यावरती आपल्याला चौरंग ठेवायचा आहे. चौरंगाभोवती छानशी रांगोळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर चौरंगावरती एखादं वस्त्र तुम्हाला स्वच्छ वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्यावरती भगवान श्री हरी विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा फोटो तुमच्याकडे असेल तो ठेवून घ्यायचा आहे. तर माझ्याकडे इथे माता लक्ष्मीचा आणि भगवान विष्णूंचा सत्यनारायणाचा फोटो आहे, तो इथे मी ठेवणार आहे. त्यासाठी थोड्या अक्षदांचं मी आसन ठेवलेलं आहे आणि त्यानंतर मी आता फोटो त्यावरती ठेवून घेणार आहे. तर कोणतीही पूजा करण्याआधी आपण सर्वात प्रथम दिवा प्रज्वलित करतो, दिव्याच्या साक्षीने पूजा करतो. तर मी सर्वात प्रथम दिव्याखाली अक्षदांचं आसन ठेवून दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण कोणतीही पूजा करण्याआधी व्रताचा संकल्प करायचा असतो. तर एका हाताने पळीमध्ये पाणी घेऊन तो ते पाणी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. शास्त्रानुसार कोणत्याही प्रकारची पूजा किंवा पूजा करण्यापूर्वी किंवा कोणतीही सेवा करण्यापूर्वी संकल्प घेणे आवश्यक असते. तर पूजेपूर्वी संकल्प न घेतल्यास त्या पूजेचे पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होत नाही. तर संकल्प न घेतल्याने पूजेचे संपूर्ण फळ हे इंद्रदेवाला प्राप्त होते. त्यामुळे दररोजच्या पूजेमध्ये सुद्धा आपण संकल्प करावा आणि नंतरच आपली पूजा करावी.
ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम विष्णुवे नमः असे भगवान विष्णूंची नावं घेत किंवा जप करत आपण हा संकल्प घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे तीन वेळा पाणी आपण ग्रहण करायचं आहे आणि चौथ्या वेळेस आपल्याला तामणामध्ये पाणी परत सोडायचं आहे. त्यानंतर सर्वात प्रथम आपण श्री गणेशाची स्थापना करणार आहोत. तर भगवान श्री गणेशांना अभिषेक करून घेऊयात. ओम गणेशाय नमः, ओम श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पांना अभिषेक पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. सर्वात प्रथम पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे, त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर मग स्वच्छ पाण्याने आपल्याला अभिषेक पूर्ण करून घ्यायचा आहे. आणि नंतर आपल्याकडे जी विड्याची पानं असतील किंवा मग अक्षदांचं आसन ठेवून गणपती बाप्पाची आपल्याला स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा फुल व्हायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे, त्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. तर इथे मी अभिषेक घालून घेतलेला आहे आणि माझ्याकडं इथे विड्याची पानं मला मिळाली नाही, त्यामुळे मी फळांची पानं इथे घेतलेली आहेत, रामफळाची पानं घेतलेली आहेत. त्यावरती थोडे अक्षदा ठेवून गणपती बाप्पांची इथे मी स्थापना करून घेणार आहे. तर गणपती बाप्पांना हळदी कुंकू फुलं अक्षदा व्हायच्या आहेत आणि गणपती बाप्पांना सुद्धा मनोभावे नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याकडे ज्या काही लक्ष्मीकारक वस्तू असतील, जसं की श्रीयंत्र असेल, लक्ष्मीची मूर्ती असेल, अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल, ज्या काही लक्ष्मीकारक वस्तू असतील त्या सर्वांना सुद्धा आपण अभिषेक करून घ्यायचा आहे. तर माझ्याकडे इथे कोणतीही मूर्ती नाही, त्यामुळे मी लक्ष लक्ष्मीची मूर्ती नाही म्हणून किंवा अन्नपूर्णा अन्नपूर्णा मातेची मूर्तीसुद्धा नाही, त्यामुळे मी इथे सुपारी घेतलेली आहे, प्रतिकात्मक म्हणून सुपारी घेतलेली आहे आणि त्यावरती अभिषेक करून घेतलेला आहे. ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः, ओम श्री अन्नपूर्णा माते नमः, ओम श्री अन्नपूर्णा माते नमः. तर मी जे काही हळदी कुंकवाचं पाणी केलं होतं तर त्यांनी सुद्धा अभिषेक करून घेतलेला आहे, त्यांची सुद्धा इथे स्थापना करून घेणार आहे. यानंतर आपण कलशाची स्थापना करून घेणार आहोत. तर एक तांब्याचा तांब्या किंवा पितळेचा तांब्या तुम्ही घेऊ शकता किंवा स्टीलचा असेल तरी घेतला, स्टीलचा तांब्या असला तरी सुद्धा चालेल. तर त्या तांब्यामध्ये तुम्ही स्वच्छ पाणी भरायचं आहे, त्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा एक रुपयाचं नाणं फूल हे आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे आणि तांब्यावरती तुम्हाला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. तांब्यावरती विड्याची पानं किंवा आंब्याची पानं आपल्याला पाच पानं ठेवून घ्यायची आहेत आणि अशा पद्धतीने कलशावरती आपल्याला ती पानं ठेवून घ्यायची आहेत. आपण घरामध्ये जो मंगल कलश ठेवलेला आहे तो तसाच देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि पूजेमध्ये आपल्याला वेगळा कलश इथे ठेवायचा आहे. तर अशा पद्धत पद्धतीने आपण कलशाची सुद्धा स्थापना केलेली आहे. त्यानंतर आपण तसेच तुमच्याकडे ज्या काही लक्ष्मीकारक वस्तू असतील, जसे की कवड्या असतील, श्रीयंत्र असेल, कमळगट्ट्याची माळ असेल, तसेच लक्ष्मी मातेची मूर्ती असेल, तर या ज्या काही लक्ष्मीकारक वस्तू आहेत त्यावरती सुद्धा तुम्हाला अभिषेक करून त्या सर्वसुद्धा तुम्हाला पूजेमध्ये मांडायच्या आहेत. तर अशी छानशी पूजा मांडून घेतल्यानंतर आपण सर्वांची पूजा विधिवत पूजा करून घ्यायची आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आई अन्नपूर्णेचीही पूजा केली जाते आणि धनधान्याने भंडार भरून ठेवण्यासाठी आईकडून वरदान मागितले जाते. आई अन्नपूर्णेची पूजा केल्यामुळे स्वयंपाकघर आणि जेवणाची चव चव वाढते. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं आणि चांदी खरेदी करणं शुभ मानलं जातं. सोने चांदी खरेदी केल्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते, पण या महागाईच्या काळामध्ये प्रत्येकाला सोनं खरेदी करता येत नाही. तर या शुभ दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी इतर काही वस्तूंची खरेदी तुम्ही नक्कीच करू शकता. त्यामध्ये त्यामध्ये येतं ते म्हणजे श्रीयंत्र. हे श्रीयंत्र आणि जिथे पूजा करायची आहे तिथे ठेवायचं आहे. असं केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद आपल्या घरावरती सदैव राहतो. त्यामुळे तुम्ही या दिवशी नक्की श्रीयंत्र खरेदी श्रीयंत्र खरेदी करा. आणि या दिवशी म्हणजेच अक्षय तृतीया ही शुक्रवारी आलेली आहे आणि शुक्रवार तुम्ही शुक्रवारी तुम्ही नक्की श्रीयंत्राची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करू शकता. देवी लक्ष्मीला श्रीयंत्र अत्यंत प्रिय आहे. श्रीयंत्राला केवळ धार्मिक महत्त्वच नाही तर मन शांत करण्यासाठी आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रसारित करण्यासाठी देखील हे म श्रीयंत्र महत्त्वाचे आहे. श्रीयंत्राची पूजा लोभाच्या भावनेने नाही तर घरामध्ये सुख, शांती व भावनेने करा. या दिवशी श्रीयंत्रासमोर लक्ष्मी मंत्र, श्रीसूक्त किंवा मा दुर्गा सप्तशतीतील देवीच्या कोणत्याही एका श्लोकाचा पाठ करा एका श्लोकाचा पाठ करा, ज्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीची कृपा राहील. अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मी देवी देवीसाठी त्यांच्या आवडीच्या वस्तू आपल्याला पूजेमध्ये मांडायच्या आहेत, जसे की कवड्या असतील, श्रीयंत्र असेल, कमळगट्ट्याची माळ असेल, ज्या काही लक्ष्मीकारक वस्तू असतील त्या पूजेमध्ये मांडायच्या आहेत. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने किंवा चांदी खरेदी केले नसेल तर तुम्ही नक्कीच कव कवड्या खरेदी करू शकता. देवी लक्ष्मीच्या चरणी त्या कवड्या अर्पण करून नंतर त्या दुसऱ्या दिवशी लाल कपड्यात गुंडाळून त्या आपल्या कपाटात आपण ठेवायच्या आहेत. तर माझ्याकडे अशा कवड्या आहेत त्या मी ते पूजेमध्ये मांडलेल्या आहेत. तुमच्याकडे ज्या काही लक्ष्मीकारक वस्तू असतील तर त्यासुद्धा तुम्ही इथे पूजेमध्ये मांडू शकता. तर अशी ही पूजा आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी नक्कीच करायची आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी या घरामध्ये मातीची घागर किंवा म माठ ठेवल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते, त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी वाढते असं मानलं जातं. तसेच या दिवशी आपल्याला एका मातीच्या माठामध्ये किंवा छोट्याशा मडक्यामध्ये जे काही मातीचं तुमच्याकडे पात्र असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला तांदूळ भरून ते पात्रसुद्धा ठेवायचं आहे. त्या पात्रालाच आपण अक्षय पात्रसुद्धा म्हणतो. तर हे पात्र आपल्याला पूजेमध्ये मांडायचं आहे. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी असं पात्र आपल्याला मातीचं जे काही भांडं असेल, जे काही छोटंसं मडकं असेल तर ते भरून त्याच्यामध्ये तांदूळ भरून आपल्याला ते त्यावरती एखादी सुपारी ठेवायची आहे आणि आपण त्यावर हळदी कुंकू वाहून आपल्याला हे पात्रसुद्धा पूजेमध्ये ठेवायचं आहे. पात्राला तुम्हाला सजवता येईल तेवढं त्या पद्धतीने तुम्ही सजवू शकता. तर आपल्याला या हे पात्र पूजेमध्ये ठेवायचं आहे. महाभारतानुसार याच दिवशी भगवान श्रीकृष्णाने वनवासात असलेल्या पांडवांसाठी बहीण द्रौपदीला अक्षय पात्र भेट म्हणून दिले होते, ज्याला द्रौपदीची थाळी या नावानेही ओळखले जाते. द्रौपदीची थाळी कधीच रिकामी होत नसे, पण त्यातील अन्न कधीच संपत नसे, पुन्हा नवीन अन्न निर्माण होत असे. त्यामुळे वनवासात असताना पांडवांना उपाशी राहण्याची वेळ कधीच आली नाही. हा दिवस पृथ्वीचे रक्षक भगवान विष्णू यांना समर्पित आहे. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार श्रीहरी विष्णूंनी भगवान परशुरामाच्या रूपात पृथ्वीवरती अवतार घेतला होता. म्हणूनच हा दिवस परशुरामाचा जन्मदिवस म्हणून सुद्धा साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार त्रेता आणि द्वापार युगापर्यंत विष्णू पृथ्वीवरती चिरंजीवी राहिले. महर्षी वेदव्यास यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी महाभारत लिहिण्यास सुरुवात केली असे सुद्धा सांगितले जाते. तर या दिवशी महाभारतातील युधिष्ठिरला अक्षय पात्र प्राप्त झाले होते. या अक्षय पात्राचे वैशिष्ट्य म्हणजे त्यातून अन्न कधी संपत नाही. या पात्राद्वारे आपल्या राज्यातील गरीब आणि भुकेल्या लोकांना अन्नदान करून मदत करत असे. या श्रद्धेच्या आधारावरती या दिवशी केलेल्या दानाचे पुण्यही अक्षय मानले जाते. म्हणजेच त्या दिवशी मिळालेले पुण्य कधीही संपत नाही. त्यामुळे वर्षानुवर् वर्षानुवर्ष माणसाचे भाग्य वाढते. त्याचबरोबर अक्षय तृतीयेची आणखी एक कथा महाभारतात प्रचलित आहे. त्या दिवशी दुःशासनने द्रौपदीचा अपमान केला होता. या त्याने वस्त्र द्रौपदीचे वस्त्रहरण केले होते. तर द्रौपदीला वाचवण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी कधीही न संपणारी साडी दान केली होती. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या पूजनाला पूजनाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि विष्णूंना तांदूळ तांदूळ अर्पण केल्याने विशेष फायदा होतो. सर्व पूजाविधी पूर्ण केल्यानंतर देवांची अगरबत्ती, धूप, दीप लावून आपल्याला आरती करायची आहे. तर उन्हाळ्यात येणारे आंबे आणि चिंच देवाला अर्पण केले जाते आणि वर्षभर चांगलं पीक आणि पावसासाठी आशीर्वाद मागितले जातात. अनेक ठिकाणी या दिवशी मातीची भांडी पाण्याने भरली जातात. कच्चा आंबा, चिंच, गूळ पाण्यात मिसळून देवतेला अर्पण केले जाते. या दिवशी फळं, भांडी, कपडे, जमीन, पाण्याने भरलेले घडे, पंखे, तांदूळ, मीठ, तूप, खरबूज, टरबूज, साखर, हिरव्या भाज्या हे सर्व दान केले दान करणे सुद्धा खूप चांगले मानले जाते.
सर्वात शेवटी तुळशीला जल अर्पण करायचे आहे. मातीच्या लहान मडक्यात पाणी भरून ठेवायचं आहे. त्यावरती खरबूज ठेवायचं आहे किंवा आंबा ठेवायचा आहे आणि पूजा केल्यानंतर एखाद्या सवाष्ण स्त्रीला ते दान करायचं आहे. या व्यतिरिक्त या दिवशी शुभ संयोग आहे, त्यामुळे वर्षभर दान न करणारे देखील या तिथी दिवशी दान करून अक्षय फळ अक्षय फळ प्राप्त करू शकतात. या दिवशी देवऋषी पितरांसाठी ब्रह्मादी यज्ञ पिंडदान आणि अन्नदान करायचं आहे. या दिवशी मान पाण्याचं मडकं दान करायचं आहे. तसेच या तिथीला जव, तांदूळ, मातीचे मटके, फळं दान करणे शुभ ठरतं. तर या दिवशी देव आणि पितर यांना उद्देशून ब्राह्मणांना उदककुंभ करायचा आहे. अक्षय तृतीयेला केलेले दान कधीही क्षय जा क्षयाला जात नाही, त्यामुळे या दिवशी केलेल्या दानातून पुण्य मिळते. यापूर्वी केलेले पाप कमी होते, तसेच अन्न साठा वाढतो आणि दागिने खरेदी करणे देखील शुभ ठरतं, कारण या दिवशी केलेल्या कामात बरकत येते. म्हणून या दिवशी चांगले कर्म करावे, दान पुण्य करावे, कारण ज्या प्रकारे चांगल्या कामाचे चांगले परिणाम भेटतात तसेच वाईट कामाचे देखील वाईट परिणाम मिळतात. चैत्रात बसलेल्या गौरीचे या दिवशी विसर्जन करायचे असते, तर या निमित्ताने स्त्रिया हळदी कुंकू करतात. वैशाख महिना हा अत्यंत उष्ण असतो, त्यामुळे अक्षय तृतीयेच्या निमित्ताने मातीचे माठ, रांजण दान करायचे आहेत. मातीच्या माठातील पाणी आरोग्यासाठी उत्तम असते. तसेच फळांचा राजा आंबा प्रामुख्याने अक्षय तृतीयेपासून खाण्यास सुरुवात होते. अक्षय तृतीयेला केलेले नामस्मरण किंवा मंत्रपठण अखंड टिकून राहते अशी मान्यता आहे. याशिवाय अक्षय तृतीयेच्या दिवशी अन्नपूर्णा देवी प्रकट झाली होती असंही सांगितलं जातं. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी अशी पूजा करायची आहे. आणि तुमच्या देवघरामध्ये जर काही गोष्टी नसतील, म्हणजेच काही लक्ष्मीकारक वस्तू नसतील, जसं की श्रीयंत्र असेल, गजांत लक्ष्मी असतील, कवड्या असतील, माता लक्ष्मीची मूर्ती असेल, कुबेर मूर्ती असेल, अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल, तर या दिवशी तुम्ही या सर्व मूर्तींची खरेदी करू शकता. या सर्व शक्यच नाही झाल्या तर तुम्ही एखादी तरी मूर्ती या दिवशी नक्कीच खरेदी शो करू शकता, कारण हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. तसेच तुम्ही या दिवशी आपल्या देवघरामध्ये दक्षिणावर्ती शंख नसेल तर तो सुद्धा तुम्ही देवघरामध्ये दक्षिणावर्ती शंखसुद्धा खरेदी करू शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची माझी छोटीशी पूजा मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहता येतील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.